आमदार प्रवीण तायडे यांचे बच्चू कडूंना थेट आव्हान. अचलपूर विधानसभेत प्रहारविरुद्ध भाजप संघर्ष वाढण्याची शक्यता. अमरावतीच्या अचलपूर विधानसभेतील भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व माजी आमदार बच्चू कडू यांच्यावर थेट हल्लाबोल केला आहे. नुकत्याच बहिरम यात्रेत घडलेल्या बॅनर फाडण्याच्या घटनेनंतर हा संघर्ष आणखी तीव्र झाला. आमदार प्रवीण तायडे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात बच्चू कडूंना थेट आव्हान देत म्हटले की, तुझे किती कार्यकर्ते आहेत घेऊन ये, जागा तुमची, वेळ तुमची, तुला उरून पुरलो आणि उरून पुरतो आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बहिरम यात्रेत आमदार प्रवीण तायडे यांचे बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्याचा आणि त्यावर थुंकण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे भाजप कार्यकर्ते संतप्त झाले होते. अचलपुरातील एका मंदिरात आयोजित कार्यक्रमात तायडे यांनी बच्चू कडूंवर अर्वाच्य शब्दात उल्लेख करत कठोर शब्दात टीका केली. यावर प्रहार जनशक्ती पक्षाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आली नसली तरी कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना आहे.
कार्यकर्ता सहनशीलता आम्ही.
मग मग माया वाटी जाऊ नको म्हणा राजा. हा, काही विषय तुम्ही दब दब दबा धरूनच बसा. तो एक किती कार्यकर्ते आहे हे घेऊन येतो म्हणा तू मग.
हो.
हो, हो, हो. माया म्हणी काही सरकू नको, पाना काही ढिला करू नको. हा, मी आव्हान करतो आणि हा शब्दही देतो त्याले आणि खुल्ला आव्हान करतो. तुया मायचं सांगितलं आहे मी काय तू समोर ये आणि मला आव्हान करून दाखव, मी कुठे यायला तयार आहो. जागा तुई, वेळ तुई, सगळं तुय. दुखादुखी कायले करतो रे भडव्या? आता मंदिरात मी शिवाय देऊ शकत नाही. तुले उरून पुरलो आणि पुढे उरून.